तर बघा काय बातमी आहे. गुण मुलाखतीसह शिक्षक भरतीची गुणवत्ता यादी अखेर प्रसिद्ध. चार हजार आठशे एकाहत्तर जागांसाठी सात हजार आठशे पाच उमेदवारांची शिफारस. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू असलेल्या शिक्षक भरतीत मुलाखतीसह या प्रकारात चार हजार आठशे एका चार हजार आठशे एकोणऐंशी जागांसाठी सात हजार आठशे पाच उमेदवारांची शिफारस चार ऑगस्ट रोजी रा रात्री करण्यात आली. एका जागेसाठी दहा उमेदवारांची शिफारस करण्यात आली असून सं संस्थांच्या वतीनं मुलाखत आणि मुल अध्यापन कौशल्यातून त्यापैकी एकाची निवड करण्यात येणार आहे. विविध कारणास्तव अकरा शैक्षणिक संस्थांच्या एकूण त्रेचाळीस पदासाठी उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस करण्यात आलेली नाही. पवित्र पोर्टल प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार शिक्षक पद भरतीची कारवाई सुरू करण्यात येत आहे. मुलाखतीशिवाय या प्रकारातील सोळा हजार सातशे एकोणीस या जाहिरातीच्या रिक्त भरतीची कारवाई पूर्ण झाली आहे. त्यानंतर कारवाई त्यानंतर भरतीची मुलाखतीसाठी भर पदभरतीची कारवाई करण्याकरता व्यवस्थापनांना मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी सर्वसाधारण यादी सात ऑगस्ट रोजी उपलब्ध करून देण्यात आली आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्य या यासाठी तीस गुणांची तरतूद करण्यात आली आहे. शिक्षक भरतीत एकसूत्रता आणण्यासाठी मानक पद्धतीचा अवलंब करण्यात येत आहे. त्यानुसार कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. एका उमेदवाराला दहा संस्थांवर संधी. मुलाखतीसह पदभरतीमध्ये पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी या गटातील शिक्षक शिक्षक सेवकाच्या चार हजार सातशे एकोण एकोणनव्वद जागा एकोणऐंशी जागां एकोणनव्वद जागांसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापनाने गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. एक हजार शहाण्णव व्यवस्थापनातील चार हजार सात आठशे एकोणऐंशी रिक्त पदासाठी सात हजार आठशे पाच उमेदवारांची त्यांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील जास्तीत जास्त दहा प्राधान्यक्रमासाठी शिफारस करण्यात आली आहे. उमेदवारांच्या तक्रारीचे होणार तात्काळ निराकरण. निवड प्रक्रियेदरम्यान उमेदवारांच्या तक्रारीचं नि निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्याकडे अर्ज करता येणार आहे. उमेदवारांनी तक्रारीबाबत अर्ज करताना योग्य तो पुरावा कागदपत्र सोबत जोडावे. शिक्षणाधिकारी यांनी अशा तक्रार अर्जाची जाहिरात शहानिशा तातडीने करावी व तीन तीन दिवसात याबाबत संयुक्तिक निर्णय घेण्याचा बजावण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.